युवकाच्या धाडसीपणामुळे अपहरणाच्या तावडीतून केली सुटका. युवकाच्या धाडसीपणामुळे अपहरण केलेल्या व्यक्तीकडून आदित्यने सुटका करून घेतल्याची घटना मंगळवारी सायंकाळी खानापूर येथे घडली. आदित्य मिलिंद शिंदे, वय चौदा, राहणारा खानापूर असे सुटका करून घेतलेल्या मुलाचे नाव आहे. आदित्य हा आपल्या घरातील माशांचे खाद्य आणण्यासाठी मंगळवारी सायंकाळी सहा वाजता रेल्वे स्टेशन परिसरात गेलेला असतेवेळी रेल्वे स्थानकावर म्हैसूरला जाणारी रेल्वे आली असता त्यावेळी त्याच्या पाठीमागून आलेल्या दोन्ही युवकांनी त्याच्या त्याचं तोंड झाकून रेल्वेच्या दिव्यांग डब्यामध्ये कोंबण्यात आले. यानंतर आदित्यला काहीच कळेनासे झाले. धारवाड येथे रेल्वे स्टेशन आले असता शुद्धी आली. त्यावेळी त्याने त्या भामट्यांना चुकून आदित्य रेल्वे स्टेशनवर उतरला व तेथे असलेल्या एका बाकडावर झोपला होता. थोड्या वेळाने येथील एका इसमाकडून मोबाईल घेऊन वडील मिलिंद शिंदे यांना आपण धारवाड रेल्वे स्टेशनवर असल्याची माहिती दिली. तोपर्यंत त्यांच्या घरातील पालक त्याचा शोध करून खानापूर पोलीस स्थानकात आपला मुलगा हरवला असल्याची तक्रार ही नोंदवली होती. आदित्य हा परत खानापूरला येऊन घडलेल्या प्रकाराची माहिती आपल्या वडिलांना कळवली. त्यावेळी घरच्या लोकांना याचा धक्काच बसला. आपला मुलगा सुखरूपने आला हेच आमचे भाग्य असल्याचे त्याच्या पालकांनी सांगितले. या कुटुंबाच्या घरात दरोड्याचा प्रकार घडला होता. तीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी या आदित्यच्या आजीला दरोडेखोर यांनी बांधून ठेवून अंगावरील व घरातील रोख आणि सोने लुटून नेण्यात आले होते. ही दुसरी घटना आहे.
तू बोला बरोबर, कसं झालं?
मी इथं दुकानाला जात होतो, तेव्हा ट्रॅकवरती होतो मी. मग ती ट्रेन आली. ट्रेन असं जायच्या ह्याच्यामध्ये होती. मग तो पाठीमागनं एक आला पोरगासारखा आणि ह्यो मला असं पकडून आत घातला. म्हणजे ट्रेन जात होती, त्या हँडिकॅपच्या डब्यामध्ये घातला. मग तिथनं मग मी बेशुद्ध होतो. मग मला जायला लागले धारवाडमध्ये. धारवाडमधनं मी ब- ट्रेनच्या बाहेर आलो. इकडं तिकडं बघितलं, कारण मला झोप कंट्रोल होत नव्हती. मग मी तिथं आणि झोपलो. मग तिकडं एक क्लिनिंगचा स्टाफ होता, तो येऊन मला उठवला आणि मग त्यांना फोन घेतलो मी. मग पप्पांना फोन लावलो. मग तिथनं मला ते पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. मग तिथं दिदी तेन आले, मग त्याने घेऊन आले.
काल जेव्हा ह्या बालकाची अपहृत अपहृतांनी अपहरण केलं त्यावेळेला त्या बालकानं आपल्या एका हुशारीनं आपली सुटका करून घेतली आणि तो धारवाड इथं जाऊन पोचल्यानंतर त्यांना पोलीस त्यांना पोलिसांचा संपर्क झाला आणि योगायोगानं आणि सुदैवानं हा बालक आपल्या घरी सुखरूप आज रात्री येऊन पोचलेला आहे. पण या माध्यमातून मी सर्व पालकांना सांगू इच्छितो की आपण आपल्या बालकाकडे ते लक्ष ठेवाच, पण इतर ह्या सामाजिक घटना घडत असतात, या सामाजिक घटना किंवा आजूबाजूला जे लोक अनोळखी लोक फिरत असतात यांच्यावरती लक्ष ठेवावं. तसंच खानापूर रेल्वे स्थानकावरती सी सी टी व्ही टीव्हीची कमी आहे आणि या अगोदर तिथं मागणी केलेली आहे, तरी सुद्धा अजूनही सी सी टी व्ही तिथं लावलेला नाही. त्यामुळे रेल्वे प्रशासनानं सुद्धा याची दखल घ्यावी आणि तिथं लवकरात लवकर C C T V camera लावावा. हा आम्ही या माध्यमातून आम्ही त्यांना हे निवेदन करत आहोत. धन्यवाद.